नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. तर नाश्त्यासाठी रोज पोहे खायचा कंटाळा येतोच, तर आज आपण मस्त नाश्त्यासाठी शेवई उपमा कसा बनवायचा हे आज पाहणार आहोत. आणि शेवई उपमा सुटसुटीत मोकळा व्हावा म्हणून भरपूर अशा टिप्स देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा तेल घालायचं आणि शेवई घालायची आहे. तर शेवई तुम्हाला उपमा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही ते शेवई घेऊ शकता. तर मी एवढ्याशा शेवई घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता शेवई एकदम बारीक आहे आणि या शेवया आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. शेवई भाजत असताना आपल्याला एकदम बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवर सतत हलवत व्यवस्थित शेवई भाजून घ्यायची. आणि शेवई भाजत असताना एवढं मात्र करायचं आहे, गॅस फुल करायचा नाही किंवा मीडियम करायचा नाही, त्या लगेच करपल्या जातात. त्यामुळे एकदम बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर हलक्याशा शेवई भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे शेवई भाजून झालेली आहे. बघू शकता शेवईचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. इतपतच आपल्याला शेवई भाजून घ्यायची आहे. आता परत त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आणि एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि पाण्यामध्ये आपण तेल घातले, तेल घातल्यामुळे शेवई एकदम मोकळी सुटसुटीत होते, त्यामुळे तेल जरूर घालायचे. आता पाण्याला उकळी आल्याच्या नंतर यामध्ये शेवई घालून घ्यायची आणि व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता या शेवया आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर तीन ते चार मिनिटात हे शेवया पटकन शिजल्या जातात आणि शेवया शिजत असताना आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. तर बघू शकता शेवई छान शिजलेली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि चाळणीमध्ये सगळ्या शेवया घालून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे भरपूर असं. त्यानंतर आपल्याला आता लगेचच फोडणी द्यायची. तर त्याच पॅनमध्ये मी इथे एक पळी तेल घालते आणि तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं आणि जिरे मोहरीची चांगली कडक फोडणी बसवून द्यायची. त्यानंतर दोन चमचे हरभरा डाळ आणि दोन चमचे उडीद डाळ घालायची आणि व्यवस्थित फोडणी ही चांगली परतून घ्यायची. आणि हरभरा डाळ आणि उडीद डाळ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची यामध्ये. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि तिखटनुसार हिरवी मिरची घालायची बारीक चिरलेली, एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा पण आपल्याला चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचा. आता कांदा परतलेला आहे हलकासा, त्यानंतर यामध्ये घालायचे बारीक चिरलेलं गाजर आणि आपल्याला हे तीन ते चार मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस छान परतलेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडासा वाटाणा आणि पाव चमचा हळद आणि यामध्ये तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायचे आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचे फोडणीसाठी. अगोदर आपण शेवया शिजत असताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ इथं घालताना बेताने घालायचे.
व्यवस्थित परतून घ्यायचं, यावर झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि पाच ते सात मिनिटांसाठी छान भाज्या शिजवून घ्यायच्या. तर बघू शकता भाज्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये घालायच्या आहेत शेवया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यानंतर मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर शेवया व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता मीडियम गॅसवर व्यवस्थित शेवया दोन ते तीन मिनिटांसाठी अशा आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला लगेच गॅस बारीक करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटांसाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे गॅसवर. तर बघू शकता पाच मिनिट झालेले आहेत आणि शेवया बघा तुम्ही मस्त अशा इथं मोकळ्या सुटसुटीत झालेल्या आहेत, अजिबात एकमेकांना चिटकलेल्या नाहीत. आता इथे आपला शेवई उपमा तयार झालेला आहे. रोज रोज पोहे खायचा कंटाळा येतो, तर कधीतरी वेगळा नाश्ता म्हणून शेवयाचा उपमा तुम्ही नक्की करून पहा, मस्त लागतो खायला आणि पटकन तयार होतो. तर मंडळी तुम्हाला आजची ही शेवया उपम्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.